नमस्कार मंडळी, तर आज आपण दिवाळी विशेष ह्या अशा खुसखुशीत खूप साऱ्या लेयर्स सुटलेल्या शंकरपाळ्या बनवतोय. पण शंकरपाळीमधली तर मैदा हा आलाच, पण आज आपण अजिबात मैदा न वापरता, तेलाचं किंवा तुपाचं कडकडीत मोहन न वापरता ह्या अशा खूप पदर सुटलेले खुसखुशीत अशी गव्हाच्या पिठाची शंकरपाळी करणार आहोत. पण मग बऱ्याच वेळेला असा प्रश्न पडतो की गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या अगदी मैद्याच्या शंकरपाळीसारख्या खुसखुशीत होतील का? तर हो, अगदी खूप जशा मैद्याच्या होतात तशाच ह्या शंकरपाळ्या बनून तयार होतात आणि अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत खारीसारखे खूप लेयर्स असलेल्या शंकरपाळ्या तयार होतात. तुम्ही बनवलेल्या शंकरपाळीसुद्धा अशाच खुसखुशीत व्हाव्यात, अजिबात तेलकट होऊ नयेत ह्यासाठी मी खूप छान टिप्स आणि अगदी अचूक प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा अगदी अशाच पद्धतीने ही शंकरपाळी बनवू शकता. तर अजिबात वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी ज्योती तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाडक्या ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. शंकरपाळी अगदी खुसखुशीत होण्यासाठी आणि अजिबात तेलकट न होण्यासाठी इथं आपण घेतलेलं हे सगळं प्रमाण अगदी अचूक आहे. तर इथं मेजरिंग कपचं मी अर्धा कप इतका घेतलेला आहे आणि अर्ध्या कपानेच आपण हे तूप आहे ते मोजून घेतलेलं आहे. आता तूप मोजताना इथं लक्षात घ्यायचं, तुपाची ते कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. अगदी रूम टेम्परेचरवर आपलं जे तूप ठेवलेलं असतं तेच तूप आपण मोजून घ्यायचं आहे. अजिबात घट्ट तूप मोजायचं नाही, नाहीतर मग काय होतं, खूप जास्त तुपाचं प्रमाण ह्यामध्ये वाढू शकतं. त्यामुळे ह्या कन्सिस्टन्सीमधलंच तूप आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या कपाने आपण तूप मोजून घेतलं त्याच कपाने आपल्याला साखर मोजायची आहे. तर साखर कपामध्ये भरताना अगदी मी दाबून भरलेली आहे, थोडीशी जास्त साखर झाली तरीही चालेल, पण इथं सांगितलेलं हे जे प्रमाण आहे ते सुद्धा अगदी परफेक्ट असं आहे. बरं, इथं तुम्हाला कप नसेल तर घरातील कोणतीही वाटी घ्या आणि त्या वाटीने इथं सांगितलेलं प्रमाण तुम्ही वापरू शकता. तर ज्या कपाने आपण तूप आणि साखर मोजून घेतलं अगदी त्याच कपाने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर अर्धा कप तूप, अर्धा कप साखर आणि अर्धा कप आपण पाणी घेतलं, हे संपूर्ण मिक्स करून घेतलं आणि आता आपण ही गरम करण्यासाठी म्हणजेच ह्यातील साखर विरघळेपर्यंत आपण हे गरम करून घेणार आहोत. ह्यापेक्षा जास्त आपल्याला कडकडीत हे गरम करायचं नाही. साखर विरघळली की लगेचच आपण गॅस आहे ते बंद करणार आहोत. तर बघा, अगदी प्रमाण परफेक्ट आहे. वाटीने म्हणाल तर एक वाटी तूप, एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी. तर आता आपण पीठ जे आहे गव्हाचं ते मोजून घेणार आहोत. तर ह्याच कपाने मी साधारण सहा कप हे पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि वजनी प्रमाण म्हणाल तर पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो इतकं आपलं हे गव्हाचं पीठ आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलची जायफळाची पूड घातली. पूर्णपणे तुम्ही वेलचीची पूड वापरला तरीही चालेल. त्यानंतर अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे, म्हणजे कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं की त्याचा स्वाद किंवा त्याची चव अजून जास्त वाढते. आता हे सगळं पीठ एका मोठ्या परातीमध्ये मी काढून घेतलेलं आहे, म्हणजे पीठ मळायला आपल्याला सोयीस्कर जातं. आता बघा, आपण तूप, पाणी आणि साखर ह्याचं जे मिश्रण केलेलं आहे ते पूर्णपणे गार झालेलं आहे आणि आता आपण याच्याने पीठ मळून घेणार आहोत.
तर थोडं थोडं करून हे पिठामध्ये घालून आपण याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता तुम्हाला मी इथे एक गोष्ट सांगू इच्छिते की जर तुम्ही कोणत्याही वाटीने इथं सांगितलेलं प्रमाण घेत असाल तर सुरुवातीला साखर, तूप आणि पाणी याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. ते गार करण्यासाठी परातीमध्ये संपूर्ण मिश्रण ओतून घ्यायचं आणि मग त्या मिश्रणामध्ये जितकं मावेल तितकं पीठ तुम्ही मळून घ्यायचं आहे. फक्त पीठ मळताना अगदी जास्त घालून खूप जास्त घट्ट करायचं नाही. तरी ते बघा आता तुम्हाला जसं हे पीठ दिसत आहे त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तर ते सुद्धा तुम्हाला चालू शकेल. जर तुम्हाला पीठ मोजून घ्यायचं नसेल तर तुम्ही ह्या सगळ्या पाण्याच्या, साखर आणि तुपाच्या मिश्रणामध्ये जितकं पीठ मावेल तितकं तुम्ही मळून घेऊ शकता. असं केलात तरीही चालेल किंवा मग ज्या कपाणी किंवा ज्या वाटीने आपण इथं सांगितलेलं साहित्य मोजून घेतले त्याच कपाणी किंवा वाटीने तुम्ही पीठसुद्धा मोजून घेऊ शकता. जसं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही ते हे करू शकता. तर आता हे सगळं पीठ मी व्यवस्थित मळून ठेवलंय. आता साधारण एक पंधरा मिनिटं आपण ह्याला हे असंच ठेवणार आहोत. ह्यापेक्षा जरी अर्धा तास ठेवला तरीही चालेल, पण लगेच जरी केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. कारण ह्यामध्ये तूप असतं आणि तुपामुळे लगेचच पीठ आहे ते एकदम घट्ट होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे पंधरा मिनिटानंतर मी लगेचच ह्या शंकरपाळी आहे ते बनवायला घेणार आहे. तर इथं आपलं पीठ अजिबात दगडासारखं घट्ट झालेलं नाही, तर लाटता येईल इतकं हे पीठ छान असं घट्ट आहे. पण समजा जर जास्तच घट्ट झालं तर साधारण कोमट दुधात एक ते दोन चमचे तुम्ही दूध घेऊ शकता आणि त्यामध्ये पुन्हा एकदा हे पीठ आहे ते मळून घेऊ शकता. आता आपण हा गोळा आहे तो लाटून घेणार आहोत. पण हा लाटताना ह्याला साईडला ना अशा चिरा जातात, तर काहीच हरकत नाही. तर तुपामुळे पीठ हे थोडंसं घट्ट होतं आणि मग हे साईडला अशा पद्धतीने ना चिरा पडतात. तर थोड्या मी हाताने व्यवस्थित अशा चिरा व्यवस्थित करून घेतल्या आणि आपण आता ह्या पद्धतीने ना ही घडी घालून घेणार आहोत. आणि हेच खूप महत्त्वाची ट्रिक आहे की यामुळे शंकरपाळीला खूप जास्त लेयर्स किंवा पदर सुटतात. तर बघा अशा पद्धतीने मी घडी घालून घेतली. पहिला संपूर्ण पोळी पातळ लाटून घेतली आणि त्यानंतर ह्याची मी अशी घडी घालून घेतलेली आहे. आता अगदी चौकोनी आकारामध्ये किंवा मग गोल आकारामध्ये तुम्ही कसंही हे लाटू शकता, कारण आपण त्यानंतर ह्याच्या ज्या कडा आहेत त्या चिरून घेणार आहोत. तर त्यामुळे कसाही शेप आला आला तरीही चालेल, फक्त ना जास्तही पातळ आता आपण ही लाटायचं नाही. तर बघा अगदी ना शंकरपाळी थोडीशी अशी आपण जाड ठेवायची, अगदी जाडही ठेवायची नाही. तर इथं आपले हे लाटून झालेलं आहे आणि ज्या साईडच्या कडा आहेत त्या आपण अशा ना सुरीने कट करून घेणार आहोत. आता तुम्हाला एक महत्त्वाचं इथं सांगायचं आहे, आपण ना आपल्याकडे चिरणं असतं तर त्याच्या चिरण्याने सुद्धा आपण शंकरपाळी कट करू शकतो किंवा मग शंकरपाळीचं लाटणं सुद्धा मिळतं की अगदी पटकन त्याच्या शंकरपाळ्या करता येतात, म्हणजे चिरता येतात. पण इथे बघा मी सुरीचा वापर केलेला आहे. जर तुम्ही सुरीने ही शंकरपाळी कट करून घेतली तर ती अगदी चौकोनी आकारामध्ये तयार होते आणि खूप जास्त याला लेयर्स सुटतात. तर त्यामुळेच मला असं वाटतं की एकदा तरी तुम्ही सुरीने कट करून ही शंकरपाळी करून बघा, खूप जास्त फरक होतो आणि याला लेयर्स खूप छान अशा सुटतात.
तर त्यामुळे मी सुरुवातीला अशा ह्या उभ्या रेषा कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण ह्याच्यावरती बघा ह्या अशा आडव्या रेषा करून घेणार आहोत. बघा ह्या अगदी छोट्या साईजमध्ये मी ह्या शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. अगदी सहजपणे ते आपल्याला कटसुद्धा करता येतात आणि अगदी आकाराला ना सेम दिसतात आणि दिसायला खूप छान दिसतात. तर यातली मी तुम्हाला शंकरपाळी दाखवते बघा, अगदी छान. आणि ह्या जाळीमध्ये मी ह्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता आत्ताच ह्याला ना खूप जास्त असे लेयर्स आलेले आहेत. आणि आता ह्या शंकरपाळ्या बघा अजिबात एकमेकाला चिकटून राहत नाहीत. अगदी प्लेटमध्ये आपण काढून घ्यायच्या. सगळ्या शंकरपाळ्या इथे कट करून घेऊन आणि मग एकदमच तुम्ही तळायला घेतलात तरीही चालेल किंवा थोड्या शंकरपाळ्या करून थोड्या तळून त्यानंतर उरलेल्या शंकरपाळ्या केला तरीही चालेल, जसं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर इथे मी ही एक बॅच कट करून घेतली, त्यानंतर ही दुसरी बॅच आणि इथे मी ह्या सगळ्या शंकरपाळ्या करून घेणार आहे आणि त्यानंतरच मग मी एकदमच ह्या तळायला घेणार आहे. तर बघा ही आपली दुसरी बॅच आहे. अगदी छान आणि सोप्या पद्धतीनं आपण ही शंकरपाळी करू शकतो, अजिबात वेळ लागत नाही. साहित्यांचं अचूक आणि परफेक्ट प्रमाण असल्यामुळे अगदी शंकरपाळी बिघडू शकत नाही. बघा ह्या शंकरपाळीला लेयर्स म्हणजे पदर किती जास्त सुटलेले आहेत. इथे ह्या शंकरपाळ्या बनवून तयार आहेत. आता इथे आपण तेल गरम कसं करायचं ते पाहणार आहोत. तर ही शंकरपाळी तळण्यासाठी अगदी कडकडीत तेल गरम करायचं नाही. तेलामध्ये गोळा टाकल्यानंतर अगदी हलका असा हळूवारपणे तो तरंगून वर आलेला आहे. तर त्यामुळे शंकरपाळी तळताना अजिबात गॅस फास्ट करायचा नाही आणि तेलही अगदी कडकडीत गरम करायचं नाही. तेल गरम करायला ठेवल्यानंतर अगदी दोन मिनिटांमध्ये कोमटपेक्षा थोडंसं गरम असतं ना, ह्या पद्धतीनं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मग ही शंकरपाळी तेलामध्ये सोडायची आहे आणि अगदी मंद आचेवरती ह्या शंकरपाळ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी तळताना अजिबात गडबड करायची नाही. करायला सोपे आहे, लाटून पटकन कट करता येते, पण तळताना मात्र आपल्याला पेशन्स ठेवून अगदी हळूवारपणे ही शंकरपाळी ही तळून घ्यायची आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय, जितकं तुम्ही मंद आचेवरती ही शंकरपाळी तळाल आणि अजिबात तेल जास्त कडकडीत गरम नसेल त्यावेळेला शंकरपाळीला लेयर्स येतात, अन्यथा येत नाहीत. जर गॅस फास्ट असेल किंवा मध्यम असेल आणि तेल अगदी जास्त कडकडीत गरम झालं असेल तर अजिबात शंकरपाळीला लेयर्स येत नाहीत. तर त्यामुळे होता होईल इतकं मंद आचेवरती कोमटपेक्षा जा थोडंसं जास्त गरम इतकंच आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. म्हणजे शंकरपाळी आतून अगदी छान अशी तळली जाते आणि अगदी खुसखुशीत होते, वरून जास्त ह्याला खारीसारखे पदर सुटतात आणि अजिबात शंकरपाळी तेलकट होत नाही. जरी मंद आचेवरती तळली तरीसुद्धा अजिबात ती तेलकट होत नाही. आता लगेचच शंकरपाळी आपण तेलातून बाहेर काढून घेऊया आणि हलका बदामी रंग आल्यानंतर आपण ही शंकरपाळी आहे ती तेलातून बाहेर काढून घ्यायची, कारण याची कुकिंग प्रोसेस थोडीशी चालू असते आणि अजून त्याला डार्क असा रंग येतो. त्यामुळे अगदी हलका बदामी रंग आल्यानंतर आपण ही शंकरपाळी तेलातून बाहेर काढून घ्यायची आहे. फक्त तळताना ती अगदी मंद आचेवरतीच तळायची आहे. तर इथं आपल्या ह्या सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत, करायला खूप सोप्या आहेत. इथे बघा ही शंकरपाळीला किती जास्त पदर सुटलेले आहेत आणि खूप खुसखुशीत होतात आणि अजिबात त्या तेलकट झालेल्या नाहीत आणि अगदी संपेपर्यंत आहे अशा त्या खुसखुशीत राहतात. आणि चवीला म्हणाल ज्याप्रमाणे आपण मैद्याच्या शंकरपाळ्या बनवतो सेम त्याच चवीच्या ह्या शंकरपाळ्या होतात. अजिबात चवीमध्ये बदल होत नाही. एकदा नक्की करून बघा. तुम्ही बनवलेल्या ह्या शंकरपाळ्या कशा झाल्या होत्या हे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.